विद्यार्थी मैत्रिणींनो, bullseye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे तांत्रिक डायरी म्हणून, ज्यामध्ये महिला व बाल विकास योजना व कायदे आहेत, पोषण अभियान आणि संगणक. तर त्यामध्ये आपण महिला व बालकांसंदर्भातले जे महत्त्वपूर्ण कायदे आहेत तर त्यामध्ये आपण दरवेळेस म्हणजे एका कायद्यावर आपण व्हिडिओ घेत असतो. दोन कायद्यावर मी म्हणजे महिला संदर्भात बालकांसंदर्भातले जे एक दोन कायद्यावर मी सराव प्रश्न घेतलेली आहे. हा तिसरा व्हिडिओ आहे आणि तो कायदा कोणता आहे? बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व संरक्षण प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986. बाल व किशोरवयीन कामगार म्हणजे बालकामगार विरोधी अधिनियम 1986 आहे. तर त्यावर जे काही विविध परीक्षेला आलेले जे प्रश्न आहेत, हे मागे झालेले MPSC CDPOद्वारे किंवा इतर दुसऱ्या एक्झामला जसं PSI मेन्सला वगैरे काही प्रश्न असतील तर त्यातील या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहेत आणि काही MCQ स्वतः तयार केलेले आहेत. आणि हे पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे, प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे, त्यामधून आपण हे प्रश्न रिवाईज करत आहोत. जर तुम्हाला ती पुस्तक हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. सराव प्रश्न म्हणजे सराव प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत याच्यामध्ये. तर बघा, यामध्ये पहिला प्रश्न बघूया. बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 नुसार बालक म्हणजे रिकामी जागा. तर यामध्ये बालक म्हणजे काय हे या कायद्यानुसार बालक कोण आहेत? तर या कायद्यानुसार बालक कोण आहे? तर 8 वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती बालक आहेत. कोणत्या? बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 नुसार बालक म्हणजे 8 वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती. त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 नुसार किशोरवयीन बालक म्हणजे रिकामी जागा. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे की 14 ते 18 वर्ष वयादरम्यानची व्यक्ती किशोरवयीन बालक. म्हणजे या ठिकाणी व्याख्या काय दिलेली आहे? बालक. बालक म्हणजे 8 वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती म्हणजे बालक. या कायद्यानुसार 8 वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती म्हणजे बालक आणि काय म्हणता येईल किशोरवयीन बालक, तर जे 14 ते 18 वर्षादरम्यानची व्यक्ती आहे ते किशोरवयीन बालक आहे या कायद्यानुसार. कोणतं? बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 नुसार किशोरवयीन बालक म्हणजे 14 ते 18 वर्ष वयादरम्यानची व्यक्ती. त्यानंतरचा प्रश्न, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 नुसार कलम 3 86 मधील कलम 3 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? कलम 3 मध्ये तर पर्याय 4 दिलेले आहेत, तुम्ही सुद्धा सॉल्व्ह करू शकता जर तुमचा हा कायदा अभ्यास झालेला असेल तर. कोणत्याही व्यवसायात किंवा प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध, किशोरवयीन बालकाला विशिष्ट प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध, कामाचे तास व कालावधी, आठवडी सुट्टी.
तर कलम 3 नुसार कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम 3 नुसार कोणती तरतूद आहे? तर कोणत्याही व्यवसायात किंवा प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध ही तरतूद आहे कलम 3 मध्ये या कायद्यातील. त्यानंतरचा प्रश्न चौथा बघूया. बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1986 मध्ये कलम 3A मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? 4 पर्याय दिलेले आहे. कोणत्याही व्यवसाय व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. दुसरा पर्याय आहे किशोरवयीन बालकाला विशिष्ट प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध. तिसरा आहे कामाचे तास व कालावधी आणि आठवडी सुट्टी, हे दोन तर नाहीच आहेत. तर कलम 3A मध्ये ह्या दोनपैकी कोणती तरतूद आहे हे आपल्याला सांगायचे आहे. तर हे आहे पर्याय 2 योग्य उत्तर आहे. किशोरवयीन बालकाला विशिष्ट प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध आहे. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पाचवा, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1986 मध्ये कलम 5 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम 5 आपल्याला 4 यामध्ये दिलेले हे दोन पर्याय आहेत, हे दोन तर म्हणजे चुकीचेच आहेत या ठिकाणी. तर आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. नाही नाही व एक मिनिट हा, व्यवस्थित वाचावं लागेल. बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1986 मध्ये कलम 5 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीस ठेवण्यास प्रतिबंध नाही. किशोरवयीन बालकाला कोणत्याही प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध, कामाचे तास व कालावधी, तांत्रिक सल्लागार समिती. तर कलम 5 मध्ये काय दिलेलं आहे? तर तांत्रिक सल्लागार समिती दिलेली आहे. कलम 5 मध्ये काय दिलेलं आहे? तर तांत्रिक सल्लागार समिती दिलेली आहे. कलम 5 मध्ये तांत्रिक सल्लागार समिती आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1986 मध्ये कलम 2(9 नुसार, कलम 2(9 हे इथं दिलेलं आहे, ते त्यानुसार आठवडा याचा अर्थ म्हणजे आठवडा कशाला म्हणायचं, तर यामध्ये दिलेलं आहे कलम 2(9 हे 9 हे दिलेलं आहे, हे याच्यामध्ये लिहिलं आहे रोमन अंकामध्ये. तर त्यानुसार ते 4 पर्याय दिलेले आहे. मध्यरात्रीपासून सुरू होणारा 5 दिवसाचा कालावधी, मध्यरात्रीपासून सुरू होणारा 6 दिवसाचा कालावधी, मध्यरात्रीपासून सुरू होणारा 7 दिवसाचा कालावधी, मध्यरात्रीपासून सुरू होणारा 4 दिवसाचा कालावधी. तर ह्या चार पर्यायापैकी आपलं योग्य उत्तर काय आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्यरात्रीपासून सुरू होणारा 7 दिवसाचा कालावधी याला आठवडा म्हटलं जाते या कायद्यानुसार. ते कलम 2(9 मध्ये दिलेलं आहे.
त्यानंतर बघा, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 बाबत विचार करा. तर आपल्याला दोन पर्याय दिलेले आहेत की या अधिनियमानुसार, एक मिनिट, या अधिनियमानुसार प्रत्येक किशोरवयीन व्यक्तीला प्रत्येक आठवड्यातील एक दिवशी पूर्णपणे सुट्टी राहील. प्रत्येक आठवड्यातील सुट्टीचा दिवस प्रत्येक आठवड्यातील सुट्टीचा दिवस नियंत्रणात 6 महिन्यातून एकदा बदलता येईल. तर यामध्ये आपल्याला पर्याय म्हणजे कोणतं योग्य कोणतं चूक हे आपल्याला निवडायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे फक्त ये बरोबर आहे. या अधिनियमानुसार प्रत्येक किशोरवयीन व्यक्तीला प्रत्येक आठवड्यातील एक दिवशी पूर्णपणे सुट्टी राहील. हा पर्याय ये त्याचं योग्य उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न आहे की बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 मधील कलम 3 नुसार कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध करताना नोकरीवर ठेवील त्यास रिकामी म्हणजे कोणती शिक्षा होईल? तर यामध्ये कलम 3 नुसार, या कायद्यातील कलम 3 नुसार कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध असताना नोकरीवर ठेवल्यास त्याला कोणती शिक्षा होईल? तर हे आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. तर 4 योग्य उत्तर आहे 2 म्हणजे 3 पर्याय 1 आणि 2, म्हणजे कमीत कमी 6 महिने ते 2 वर्ष कारावास आणि 20,000 ते 50,000 रुपयापर्यंत दंडद्रव्ये, म्हणजे दोन्ही पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. म्हणून पर्याय 3 त्याचं योग्य उत्तर आहे. पर्याय 3 याचे योग्य उत्तर आहे. 1 आणि 2 हे पर्याय योग्य आहेत. नंतरचा प्रश्न आहे, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986 मध्ये कलम 3 नुसार कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत किशोरवयीन व्यक्तीला नोकरीवर ठेवल्यास प्रतिबंध असताना नोकरीवर ठेवील त्यास कोणती शिक्षा आहे? तर आपल्याला योग्य उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? पर्याय 3 बरोबर आहे, कारण कमीत कमी 6 महिने ते 2 वर्ष कारावास आणि 20,000 ते 50,000 रुपयापर्यंत दंडद्रव्य हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986 मधील कलम 3 व कलम 3 एच्या अपराधाबाबत एखाद्या व्यक्ती सिद्ध दोषी असेल तर त्याने नंतर तोच अपराध पुन्हा केल्यास खालील कोणती शिक्षा होईल? म्हणजे या कलम 3 व कलम 3 एच्या अपराधाबाबत एखादा व्यक्ती सिद्ध दोषी असेल आणि त्याने नंतर तोच अपराध पुन्हा केला तर कोणती शिक्षा असेल? तर हे 4 पर्याय दिलेले आहेत आणि आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर कमीत कमी 1 वर्ष आणि जास्तीत जास्त 3 वर्ष कारावास होईल पुन्हा तोच गुन्हा केला असेल तर.
त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 मधील कलम 3 व 3A च्या अपराधाबाबत पालक सिद्धदोषी असेल त्यांनी नंतर तोच अपराध पुन्हा केला तर कोणती शिक्षा होईल? तर त्याला शिक्षा होईल 10,000 रुपयापर्यंत दंड. जर पालक असेल तर तोच अपराध पालकांनी केला असेल तर 10,000 रुपयापर्यंत दंडद्रव्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधाने पहा. बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम 1986 मधील हे दिलेले आहेत. कलम 13, कलम 14 आणि कलम 16 दिलेले आहेत आणि यांच्यात तरतुदी आहेत. यामध्ये खालीलपैकी कोणती चुकीची जोडी आहे ते आपल्याला ओळखायची आहे. जसं कलम 13मध्ये दिले म्हटलं आहे की आरोग्य व सुरक्षितता आहे, 14मध्ये शिक्षा आणि 16मध्ये अपराध संबंधी कार्यपद्धती. तर यामध्ये चुकीची जोडी कोणती आहे? तर यामध्ये चुकीची जोडी आहे पर्याय 4, यापैकी एकही नाही, म्हणजे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचं, आरोग्य आणि सुरक्षितता या कायद्यामध्ये आरोग्य आणि सुरक्षितता कोणत्या कलमात दिले आहे? कलम 13मध्ये. शिक्षा हे कलम 14मध्ये आहे आणि अपराधासंबंधी कार्यपद्धती हे कलम 16मध्ये दिलेली आहे. बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम 1986 यामध्ये या कायद्यातील कलम 13मध्ये आरोग्य व सुरक्षितता दिलेली आहे, कलम 14मध्ये शिक्षा दिली आहे आणि कलम 16मध्ये अपराधासंबंधीची कार्यपद्धती दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986 मध्ये कलम 14B रिकामी जागाशी संबंधित आहे. तर आपल्याला 4 पर्याय दिला आहे. बाल व किशोरवयीन बालकांसाठी कामगार पुनर्वसन नीती, अपराधाची तडजोड, नोंदवही ठेवणे, वयासंबंधी विवाद. तर याचे योग्य उत्तर आपल्याला द्यायचे आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, बाल व किशोरवयीन बालकांसाठी, बालकांसाठी नाही, इथं बालकांसाठी आहे. बाल व किशोरवयीन बालकांसाठी कामगार पुनर्वसन निधी शी संबंधित आहे. काय? कलम 14B हे बाल व किशोरवयीन बालका म्हणजे बाल कामगारांसाठी पुनर्वसन निधीची तरतूद आहे, हे कलम 14B. त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986 मध्ये अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणते विषय आहेत? अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणते विषय आहेत? त्यामध्ये दिले आहे खाणी, ज्वलनशील पदार्थ किंवा स्फोटके, घातक धोकादायक प्रक्रिया. तर याचे योग्य उत्तर आहे वरील सर्व बरोबर आहे. तर त्या सूचीमध्ये जे हा जो कायदा आहे यामधील अनुसूचीमध्ये खाणी, ज्वलनशील पदार्थ, स्फोटके आणि घातक किंवा धोकादायक प्रक्रिया या गोष्टी या अनुसूचीमध्ये दिलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे की बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियम अधिनियम 1986 मध्ये अपराधासंबंधी न्यायालयात फिर्याद खालीलपैकी कोण देऊ शकतो? कोणताही व्यक्ती, पोलीस अधिकारी, निरीक्षक. तर आपल्याला याचं योग्य उत्तर निवडायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय 4, वरील सर्व, म्हणजे कोणताही व्यक्ती किंवा पोलीस अधिकारी किंवा निरीक्षक कोणी पण फिर्याद देऊ शकतो, या म्हणजे न्यायालयामध्ये फिर्याद देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986वर पण 15 प्रश्न आपण या ठिकाणी रिवाईज केलेला आहे. हे प्रश्न इतर एक्झामला आलेले म्हणजे प्रश्न आहेत, त्यामुळे व्यवस्थित रिवाईज करून घ्या. एकदा रिवाईज केलेलं कधी पण कामात, कारण यातून एखादा प्रश्न आला तर आपल्याला तो सहज सॉल्व करता येईल. कारण एक्झामला प्रश्न काय तर बालक म्हणजे काय, म्हणजे ते व्याख्या वगैरे कोणत्या कलमात दिलेली आहे किंवा शिक्षेवरच आधीच्या एक्झामला वगैरे प्रश्न आहेत, तर त्यामुळे व्यवस्थित घ्या लक्षात. आणि पुढील कायद्याचे व्हिडिओ मी पुढील दुसरा व्हिडिओ तयार करणार आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.